सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार अठरा मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वषाढा संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी नऊ वाजून सहा ते दहा वाजून चौवेचाळीस या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ अकरा वाजून छप्पन्न ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री बारा वाजून तीन पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आज फुकटचं स्वप्नरंजन न करता तुमची ऊर्जा एखाद्या उपयोगी आणि अर्थपूर्ण गोष्टीत गुंतवा. हवेत इमले बांधण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा वास्तवाला सामोरं जाणं केव्हाही शहाणपणाचं ठरतं.
घरातील छोट्या मोठ्या गरजांवर आज तुमचं बरचसं धन खर्च होऊ शकतं आणि त्यामुळे थोडंसं मन अस्वस्थ होऊ शकतं. पण चिंता करू नका, हे क्षणिक आहे. पालकांच्या तब्येतीकडे आज थोडं अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांचं हास्य आणि समाधान ही तुमची खरी श्रीमंती आहे, हे लक्षात ठेवा. संध्याकाळी आपल्या प्रिय व्यक्तीसोबत मेणबत्तीच्या प्रकाशात जेवणाचा आनंद घ्या. तो क्षण तुमच्या नात्यात नवसंजीवनी आणू शकेल. दिवस भरभरून आनंद देणारा आहे, विशेषतः मन प्रसन्न ठेवणाऱ्या गोष्टींसाठी. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक नात्याला एक गोड आठवण देणारा असेल. प्रेम, आपुलकी आणि जवळीक या सगळ्याचा परिपूर्ण अनुभव आज तुम्हाला मिळेल. कधी कधी वाटतं की घरचेच आपल्याला समजून घेत नाहीत, ही भावना आज मनात डोकावू शकते. अशा वेळी शांत रहा. थोडं अंतर घेतल्याने कधी कधी जवळीक वाढते. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.